आज आपण पाहणार आहोत न वाफवता कमी बेसन व जास्त कोथिंबीरमध्ये होणाऱ्या खमंग व खुसखुशीत अशा कोथिंबीरीच्या वड्या. याची बनवण्याची पद्धत नेहमीच्या कोथिंबीरीच्या वड्यांपेक्षा थोडी वेगळी आहे, पण खूप सोपी पण आहे. तर चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर बघा, कोथिंबीरच्या वड्या बनवताना मी इथं एक पेंडीच्या प्रमाणात सांगत आहे. मी इथं कोथिंबीरची एक पेंडी घेतली, त्याच्यातली माती सगळी झटकून काढली आणि स्वच्छ धुवून घेतली आणि ती पेंडी अशी साईडला अडकून ठेवली पाणी नितळायसाठी. आपल्याला पेंडीतलं सगळं, कोथिंबीरच्या पेंडीतलं सगळं पाणी नितळून द्यायचं आहे, नाहीतर मग त्याच्यात बेसनाचा जास्त वापर केला जातो. त्यासाठी सगळं पाणी नितळून काढायचं आहे. मी इथं सगळं पाणी नितळून काढून कोथिंबीर बारीक छान चिरून घेतलेली आहे. देठं जास्त घ्यायची नाहीत. तर बघा, त्याच्यात घालण्यासाठी इथं आपल्याला पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी मी इथं लसूण घेतलाय थोडा, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जिरे घेतलेले आहेत. तर बघा, मी इथं मिरचीचं प्रमाण थोडं कमीच घेतलंय, तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही अजून घेऊ शकता. तर बघा, मी इथं लसूण, मिरची आणि जिरे याचं सगळं वाटण केलेलं आहे. तर बघा, कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी आपल्याला इथं बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी मी काय केलं, 3 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी इथं 1.5 वाटी बेसन घेतले. तर बेसन वाटीत भरताना आपल्याला वाटीत बेसन दाबून दाबून भरायचं आहे. तर 1.5 वाटी बेसन घेतलं. त्याच्यानंतर मी इथं ओवा घेतला. ओवा घालताना आपल्याला ओवा पहिल्यांदा हातावर चोळून फुकून नंतर घालायचा आहे, कारण त्याच्यात छोट्या छोट्या काड्या असतात, त्या निघून जातात. नंतर इथं मी त्याच्यात अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद आपल्याला कलरसाठी वापरायची आहे. त्याच्यानंतर इथं मी पाऊण छोटा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. मीठ पहिल्यांदा जास्त घालू नका, थोडंच घाला. त्याच्यानंतर इथं मी काश्मीरी मिर्च पावडर एक छोटा चमचा भरून घेतलेला आहे. काश्मीरी मिर्च पावडर आपल्याला फक्त कलरसाठी वापरायची आहे, तिखटपणा नाही येत त्याने. आणि त्याच्यानंतर मी इथं 1 चमचा धनिया पावडर घेतलेले आहे. धना पावडर घालून तुम्ही कधी अशी वडी बनवून बघा, खूप छान लागते, चवीला एक नंबरच होते. त्याच्यानंतर बघा, आपण 1.5 वाटी बेसन घेतलं ना, तर आपल्याला 1.5 वाटीच पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण काय करायचं, थोडं पाणी घालायचं इथं बेसन पिठात आणि सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. जास्त जर पाण्याचा आपण वापर केला ना पहिल्यांदा, तर सगळ्या अशा गाठी वगैरे होत्यात ना, गुठळ्या, त्या मोडल्या जात नाहीत. म्हणून थोडं पाणी घालून छान व्यवस्थित फिरवून घ्यायचं आपल्याला. नंतर फिरवून घेतलं की बघा, आता सगळ्या गाठी गेलेल्या आहेत. तर आपण पहिल्यांदा आता 1 वाटी पाण्याचा वापर केलेला होता, आता त्याच्यात अजून अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं बॅटर व्यवस्थित छान फिरवून घ्यायचं परत आपल्याला, कारण कुठेही गुठळी राहता कामा नये. त्याच्यानंतर बघा, आता इथं मी कडे थोडं तेल घेतलेलं आहे. आपल्याला गॅसची आच मिडियमच ठेवायची आहे. त्याच्यात आपण बनवलेला मिरचीचा ठेचा घातलेला आहे.
मिरचीचा ठेचा तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणातच घाला, तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर थोडा घाला. त्याच्यानंतर मी थोडा हिंग घातलेला आहे ह्याच्यात. हिंगामुळे सुद्धा एक छान रुचकरपणा येतो वडीला. आणि नंतर हे मंद आचेवर छान आपण थोडा वेळ परतून घ्यायचं. ते छान थोडंसं परतलं की नंतर त्याच्यात आपण इथं सफेद तीळ घालायचे आहेत. सफेद तीळ आपण याच्यातच घालून घ्यायचे. आपण जर कोथिंबीरच्या वड्यांना वरनं सफेद तीळ लावले ना तर ते तळताना सगळे निसटून जातात आणि मग त्याची वड्यांच्यात चवसुद्धा राहत नाही. असं घातलं ना तर सगळ्या आपल्याला कोथिंबीरच्या वड्यात तीळ मिळतात आणि त्याची चवसुद्धा छान लागते. त्याच्यानंतर इथं बघा कोथिंबीरीत बिलकुल पाणी राहिलेलं नाहीये. ती कोथिंबीर आपल्याला ह्याच्यात घालायची आणि मंद आचेवर जरा 2 मिनिटं छान हलवून घ्यायची. म्हणजे याच्यात थोडासा काही पाण्याचा थोडं काही पाणी असेल ना ते सगळं सुकून जाईल. तर आपण 2 मिनिटं आता बघा छान हलवून घेतलेली आहे. आता आपण जे खाली बॅटर बनवलं होतं ना वड्यांसाठी ते सगळं बॅटर ह्याच्यात वतून घ्यायचं. आता इथं बिलकुल थांबायचं नाही, एकसारखं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं, कारण इथं आहे ना बेसन पिठाच्या बिलकुल गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत आपल्याला. एकसारखं व्यवस्थित हलवून राहायचं. गॅसची आच आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तुमचा गॅस जर फुल असेल ना जास्त मोठा तर तुम्ही एकदम मीडियम केला तरी चालेल. तर बघा आता आपल्याला ह्याचा डो बनेपर्यंत व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे आणि पीठ पसरून पसरून हलवून घ्यायचं, म्हणजे ते छान शिजलं पण जातं आणि त्यातलं पाणी पण सोकलं जातं लगेचच. तर बघा आता ह्या प्रकारे असा डो बनलेला आहे. पीठ जास्त खाली लागून द्यायचं नाही. आणि पीठ झालंय का हे आपल्याला अशा प्रकारे ओळखायचंय. पीठ आपल्याला हात लावून बघायचंय. हाताला जास्त जर चिटकत असेल ना तर अजून ते पीठ चांगलं शिजवून घ्यायचं. बघा आता हाताला बिलकुल पीठ चिकटलेलं नाहीये. इथं मी आता ताटाला तेल लावून घेतले. त्याच्यावर आपल्याला हा डो ठेवून आहे ना वाटीच्या सहाय्याने सगळं व्यवस्थित छान पसरून घ्यायचं आहे. तर आपल्याला पहिल्यांदा वाटीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वाटीला पण पीठ चिकटणार नाही. आणि आता हे सगळं व्यवस्थित छान सेट करून द्यायचं एखाद्या ताटात किंवा तुमच्याकडं चौकोनी ट्रे असेल ना त्याच्यात केलं तरी चालेल. आता हे आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे सगळं. आता हे थंड झालेलं आहे बघा, मी इथं 5-10 मिनटं ठेवलं, थंड झालं. आता ते आपल्याला ताटली अशी पालती घालायची आणि ह्याच्यात तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही वड्या कापून घ्यायच्या. आता मी इथं चौकोनी शेपच्या वड्या कापून घेत आहे. तुम्ही चाकूने कापा किंवा पिझ्झा कटरने कापा तरी चालतं. तर आता आपल्याला याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत बघा. आता पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता आणि पाहिजे तेवढ्या रुंदीच्या. तर आता इथं मी सगळ्या वड्या बनवून घेत आहेत बघा. ह्या प्रकारे अशा मी चौकोनी वड्या बनवल्या. जास्त पण जाड नाही आणि जास्त पण पातळ नाहीत बनवल्या. तर आपल्याला इथं गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे आधी. तेल गरम झालं की गॅसची आच आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की पहिल्यांदा एक वडी टाकून चेक करायचं आपल्याला तेल कितपत गरम आहे. तेल जास्त कडक असलं ना तर वडी फक्त वरनं जळून जाते, ती खमंग व खुसखुशीत होत नाही. म्हणून आपल्याला जास्त पण तेल कडक करायचं नाहीये. तर बघा अशा प्रकारे वड्या आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळताना एक गोष्ट तुम्ही महत्त्वाची लक्षात ठेवा, वड्या आपण तेलात टाकल्या ना लगेच पलटी करायची, घाई करायची नाही, नाहीतर त्या निसटतील. वड्यांना त्याचा आकार तेलात घेऊन द्यायचं, सेट होऊन द्यायच्या चांगल्या, नंतर पलटी करायच्या. अशा बघा आपण गोल्डन होईपर्यंत छान खरपूस अशा वड्या तळून घ्यायच्या. अशा वड्या तळल्या ना खूप छान रुचकर व गोल्डन कलरच्या होऊन खुसखुशीत मस्त होतात.